नवी मुंबई हिंदू कोण हे म्हणत गोळी आली आणि मानेला घासून गेली पहलगाम येथील बैसरन व्हॅलीमध्ये पर्यटन स्थळावर झालेल्या भॅड अतिरेकी हल्ल्यात जखमी झालेले सुबोध पाटील उपचार घेऊन आपल्या कामोठे येथील घरी परतले आहेत यावेळी या भॅड अतिरेकी हल्ल्यासंदर्भात त्यांच्यासोबत घडलेली आपबीती सांगितली आहे अचानक गोळ्यांचा आवाज सुरू झाला आम्ही बचावासाठी पळू लागलो त्यावेळी अतिरेकीजवळ येऊन हिंदू कोण हे वो खडे हो असे म्हणून लागले आणि जे कोणी आवाज करत होते त्यांना थेट गोळ्या झाडत होते कोणीही उभं राहत नसल्याने अखेर अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला तेव्हा एक गोळी माझ्या मानेला घासून गेली आणि मी तिथेच बेशुद्ध झालो शुद्धीवर आल्यावर सर्वत्र फक्तच्या शुद्धीवर आल्यावर सर्वत्र रक्ताच्या थारुळ्यात पडलेले मृतदेह दिसत होते त्यावेळी एका स्थानिक घोडेवाल्याने खांद्यावर उचलून प्रवेशद्वारापर्यंत आणले आणि पाणी दिले त्यानंतर काही स्थानिक मोटर घेऊन आले त्यांच्या मोटारावर टेक त्यांच्या मोटारवर टेक त्यांच्या मोटारमध्ये बसून आम्ही पहलगाम येथे आलो तिथे प्राथमिक उपचारानंतर हेलिकॉप्टरद्वारे आर्मीच्या रुग्णालयात घेऊन जाण्यात आले व तेथे पुढील उपचार करण्यात आले अशा प्रकारची प्रतिक्रिया सुबोध पाटील यांनी व्यक्त केली आहे मी त्या दिवशी गेलो वरती गोड्यावरती गेलो बेंगलोर जागेवरती आतमध्ये गेलो ते आम्ही एंट्री केली एंट्री गेली आतमध्ये तीन चार मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर तिकडे पाठीमागून आवाज यायला लागला तरी आवाज येत असेल ना पुढे आम्ही पुढे गेलो पुढे गेलो त्यातल्या दोन तीन मिनटं तरी कधी आवाज यायला लागला आम्ही पाठिंबा बघित तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते पाहिल्याला जावं लागले तर आम्ही पण त्याने त्या दिशेने आम्ही धावा लागलो बाहेर बाहेर जायला पडसा नको टाटचं कंपाऊंड होतं पब्लिक सगळी तिथे काही झोपडी होती काही असे बसली होती आम्ही तिथे आम्ही बघ तिथे बसलो आम्ही तिथे तिथे एक अतिरिक्त जवळ आला आल्यानंतर आम्हाला सांगितलं हिंदू कोण आहे खडेवाजे आम्ही सगळे घाबरलेले होते सगळं ते आणि जे जो जे कोण बोड करता त्याला ते शूट करू शकतो प्रत्यक्ष बघितलं मी सगळं घाबरलेलं होतं मग त्यांनी आपलं ते कोण हिंदू कोण आहे कोण काय हे एकतच नव्हते मग त्यानंतर त्यांना ते शुद्धायला सुरुवात केली जाऊ म्हणूनच एक समर्थ कृपा म्हणून इथनं माझ्या एकना लागून गेले होते मला माहीत नव्हतं शुद्ध म्हणजे मी बेशुद्ध पडले ते व्हायला काही तासानंतर मी मला ते शुद्ध आले शुद्ध बघितलं मिशेस होती त्यावेळेला तिथे तिथे मिशेस दिसली नाही मला शिजवले बघितलं सगळे लाशेस पडलेले होते जो मान पूर्ण असेल ते बघितलं त्याच्या सर्व पूर्णपणे बॉड्या पडलेल्या होत्या ते घोडेवाले आले त्यांनी मला पाणी दिलं आणि तिथं सांगितलं साब चलो भात गेट गेटमुखे भात केलो मग त्यांनी मला ते खांद्यावर बसले गेटच्या गेटचा घेऊन आले होते तिथे बसवलं तिथे मला पाणी दिलं काही मिनिटांमध्ये पाईक आले त्यांच्या त्यांच्या ते बाईक होते मला मध्ये बसवलं पकडा सांगितलं मी खाली घेऊन आले ते लगेच आम्ही ते मला ते पट्टी केली लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तिथे मला हे केलं आणि आंबेडसमध्ये बसवलं आंबेडं बसवलं तेव्हा मीस अंबिलेशमध्ये मला दिसले तिथे तिथं मला ते हॅलिकॉप्ट घेऊन परत अंबेड्समध्ये तिकडे गेले हॅलिकॉप्टरमध्ये मी बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे तिथे घेऊन गेले लगेच तत्काळ ते मला ते उपचार करून ते मला उपचार केले ते सर मला पूर्ण फायरिंग करत होते की दोन होते त्यावेळेला आमच्या आतमध्ये दोन लोक होते त्यांचा ड्रेस कोड कसा असतो ड्रेस त्यांचं मुस्लिम सांगा पैठणी असं शाल तिथं झाले सगळे केंद्र सरकारमधून अमित शहा आले ते आपला महाराष्ट्र सरकारमधून तिथेच माझ्या माननीय एकनाथ शिंदेसाहेब